वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. देवळा तालुक्यातील विठेवाडी येथे डॉक्टर डी एस आहेर English Medium Public School Junior College of Science या विद्यालयातील विद्यार्थ्याचे घवघवीत यश. विठेवाडी येथील डॉक्टर डी एस आहेर English Medium Public School and Junior College of Science या विद्यालयाच्या बारावी विज्ञान शाखेने शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा कायम राखत घवघवीत यश संपादन केलंय. कसमादे परिसर विकास मंडळ संचलित विठेवाडी, तालुका देवळा येथील डॉक्टर डी एस आहेर English Medium Public School and Junior College of Science या विद्यालयाच्या बारावी विज्ञान शाखेने शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा कायम राखत घवघवीत यश संपादन केले. यामध्ये गौरी मनोज वाघ अठ्ठ्याहत्तर टक्के गुण मिळवून प्रथम आली आहे. अनुष्का धर्मेंद्र आहेर सत्याहत्तर टक्के तर सतरा पॉईंट द्वितीय, आदित्य जितेंद्र कोठावदे सत्याहत्तर टक्के तृतीय, प्राजक्ता किरण सोनवणे शहात्तर टक्के चतुर्थ, तर रोहित संदीप अमृतकार त्र्याहत्तर टक्के हा पाचवा आला. या विद्यार्थ्यांनी दौलत गुरुकुलच्या शिरपेचात पुन्हा एकदा मानाचा तुरा रोवला आहे. सर्व गुणवंत आणि उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष आमदार डॉक्टर राहुल आहेर, सचिव कृष्णाजी बच्छाव, प्रशासकीय अधिकारी दिनकर देवरे, संचालक प्रशांत आहेर, शाळेचे प्राचार्य बी के पाटील यांच्यासह उपप्राचार्य, समन्वयक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष अभिनंदन केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी सुरेखा गांगुर्डे, देवळा. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.